नमस्कार मंडळी, आज मी कोणतीच रेसिपी शेअर करत नाही आहे. खरं तर ना जेव्हा हे भजीचं पीठ मी भिजवलं त्याच्यानंतर खूप असं वाटलं, अरे मी रेकॉर्ड करायला हवं होतं. पण काय होतं माहिती आहे का, जेव्हा मी काहीतरी चहा वगैरे करायला घेतलं ना, मग असं मला पटकन वाटतं की चला पटकन भजी करून टाकावं, चला पटकन काहीतरी गुलगुले करून टाकावं. मग तेव्हा ना मग रेकॉर्ड करायचं ना कधी कधी ना माझ्या लक्षात येतच नाही की मग वाटतं की करू का नको करू, असं पण होऊन जातं आणि तोपर्यंत कामं पण होऊन जातात. मग असं होऊन झालं म्हणजे माझ्यासोबत. तर त्यासाठी ना हे भजीचं मी आधी रेकॉर्ड केलं नव्हतं. सरळ पीठ घेतलं आणि पटकन भिजवून टाकलं, कारण की प्रथमेश ना मुंबईला गेला होता त्याच्या पप्पांकडे, तर पप्पांना डबा पण द्यायला गेला होता आणि कामं होती थोडीशी, त्यासाठी गेला होता. तर म्हटलं तर आता तो आला आहे तर पटकन त्याला चहाबरोबर भजी द्यावं करून, म्हणून मी ते केले होते. आणि खरं तर रेसिपी केली पण ती रेसिपी आहे ना रेकॉर्ड करण्याचा मला खूप कंटाळा आला होता मेन म्हणजे. आणि बाहेर जायचं आहे मला आणि ते पण दोन दिवस, त्याच्यामुळे ना मला काय करावं ना सुचतच नाही खरं तर. कधी कधी होतं असं ना, तर काय करावं ते मला आता काही सुचत नव्हतं. आणि त्यातून मी पापड केलेले आहेत आणि ते पापड तुमच्याबरोबर मी काल शेअर केलं की पापड केले होते. मग तुमच्या खूप सगळ्यांच्या रिक्वेस्ट आले की तू अजून शेअर का नाही केलं, मग शेअर कर की का किती बनवलेस वगैरे आणि क काय प्रमाण टाकलं आहेस. तर अजून पापड झालेच नाहीत, जे म्हणजे सुकले ना की मग तुमच्याबरोबर नक्की मी व्हिडिओ शेअर करेल. मेन महत्त्वाचं काय माहिती आहे का, प्रथमेश पूर्वा इतकी वाट बघतायत ना ते पापड कधी होतील. ते थोडेसे सुकलेत तोपर्यंत ते तळून तळून खायला त्यांचं चालू झालं आहे. आणि त्यांना बाकीचे पापड असो नसो पण हे पापड म्हणजे त्यांना खूप आवडतात. तर आता मी हे आत्ता जे बनवलेलं आहे ना ते दोन किलो साबुदाणा आणि दोन किलो पापड सॉरी बटाटा हे प्रमाण घेतलेलं आहे. पण आता ना हे <laughs> सुकेपर्यंत तर काही राहत नाहीत पापड, आणि त्यानंतर परत मी बनवेल. म्हणजे सगळे मिळून जवळजवळ मी दहा किलोचं तरी पापड करणार आणि ती तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल मी. तर आता दुसरी गोष्ट काय झाली माहिती आहे का, आम्ही ना छत बांधलेलं आहे ना त्याच्यामुळे ऊन येत नाही आहे घरामध्ये. म्हणजे माझ्या गॅलरीला आधी अंगण वगैरे होतं ना, अंगणाला छत नव्हतं, ते छत आम्ही टाकलं ना तेव्हापासून घरामध्ये ना ऊन येत नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगितलंसुद्धा की जेव्हापासून मी पापडाचं साहित्य घरात भरून ठेवलं तेव्हापासून आमच्याकडे वातावरण एकदम ढगाळ झालं आहे. मग आता काय करायचं, पापड पण सुकत नाही आहेत लवकर. कर तू उचललं तर काय नाही एवढं.
बस बस.
अरे तू उठवलं तर हे बाबा काय पागल आहेस काय प्रथमेश? अरे काय प्रथमेश, तू उचललं तर एवढं काय विशेष नाही, ताईने उचललं तर ताई पुरं तू तुला कधीच नाही उचललं ना लहानपणापासून?
काय उच ना उचलायची पतू तुला अशी उचलायची अशी बाळासारखी. आता बघ तो उफ बेल्ट बेल्ट घालते. उफ
फोन, अरे फोन साईडला ठेव की त्या फोनचं पण वजन होईल.
पतूच्या घर पहिल्यापासून असेच आहेत ना ग असे. साईडला तर ठेवते. हा.
एवढं एवढं खालून, एवढं खालून, एवढं खालून पाय वाकला ना पचकन खाली. ए बस काय मला जास्त.
नको ना पतू.
पिल्लू पिल्लू कुठे चालली बाबू, कुठे चालली?
ताई हे बघ ताई.
हम्म.
हे काही पाडव्याचे व्हिडिओ आहेत, ते माझ्याकडे नव्हते ना म्हणून मी टाकले नव्हते व्हिडिओ. मग आता मला पूर्वाने दिले तिच्याजवळ जे काय रेकॉर्डिंग होतं ते, मग ते मी आता तुमच्याबरोबर शेअर करते. तर पाडव्याच्या दिवशीची ही सगळी व्हिडिओ आहे.
सारी बर्ड आके बैठे हैं और वाकई में बैठती भी हैं। मैं आपको पिक भी दिखाऊंगी कि इसमें कितनी सारी बर्ड आती है मॉर्निंग के टाइम पे। और ये छोटे छोटे बर्ड हाउस है ये इधर, ये देखिए, ताकि मैं यहाँ जब
हम्म. पिल्लू
पिलू
वॉशिंग एरिया है ये मेरा, यहाँ पे मैं बोर नहीं होती, मैं इनको देखती रहती हूँ।
थांब मी काढते मी. कसं?
दाखव
अरे आई हा
काय केलंय मी?
माझ्या इथे बस बसला मागे तो फोटो काढा.
ते घरात काढायचं, बाहेर नाही काढायचा.
काय ग.
आता तेच ग, हे घे. घे.
मग मला कसं तयारी करायला सांगितलेली?
आई बोलली की मी काढते तुमच्या दोघांचं मग.
लिली लिली ए बाळा काय ग, किती क्यूट दिसते तू.
ये सब क्या है?
आणि हे बाळ कसं झोपलंय
याची मांजरी नीट ठेव ग.
बघ ना कसं बाळ.
हाँ ना दोस्त, मर्द पीते हैं इसलिए डेढ़ सौ में बिक रही है। तुम भी पीने लगी ना तो हजार रुपए में मिलेगी। देख हाथ पीछे रखो।
सगळे सफेद सफेद सफेद, एवढे सफेद आहेत की दिसतच नाहीत. आणि ही आहे लिली. बऱ्याच वेळा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिली असेल. ती दिसताना एकदम छोटीशी दिसते, म्हणजे तिची साईजच इतकी छोटी आहे. आणि तिला आता पिल्लं झाले आहेत, तीन पिल्लं आहेत.
तर त्यातली एक फिमेल आहे आणि दोन मेल आहेत. ही जी लिली आहे ना, तिला पिल्लं होणार होती, तर आम्ही रोज वाट बघायचो की आज पिल्लं होतील, मग पिल्लं होतील. पण काय माहिती का, रोज रात्रीची ना ही साडेतीन वाजता बाहेर जाते, रात्रभर बाहेर राहते आणि जेव्हा आम्ही सकाळी दार उघडलं की तेव्हा ती घरात येते. पण ज्या दिवशी तिला पिल्लं होणार होती का काय माहिती नाही, आता इतक्या दिवसानंतर ती परत रात्रीची ओरडत होती. तर आम्हाला वाटलं हिला परत बाहेर जायचं आहे. मग आम्ही दार उघडलं तर ती बाहेर गेली. गेली तर दुसऱ्या दिवशी ती नाही आली सकाळी. मग मी पूर्वाला म्हटलं, पूर्वा बघ तिला पिल्लं झाली असणार, म्हणजे ती क येते म्हणजे येतेच, पण त्या दिवशी नाही आली. तर पूर्वाला म्हटलं, अगं ती नाही आली म्हणजे तिला पिल्लं झाली असणार गं. आणि आम्हाला एवढी वाईट वाटायला लागलं ना, कारण ती रात्री ना खूप उशीर ओरडत होती. याचा अर्थ तिचं पोटात दुखत होतं की काय, पण आम्हाला ते काय कळलं नाही. मग पूर्वा प्रथमेश तिला खूप शोधून आले, तिला आवाज देऊन आले, पण ती काय घरी आली नाही. अजिबात पोरांना ना अन्न गोड लागलं नाही, कारण तिला इतकं वाईट वाटत होतं ना की अरे तिला बिचारीला काय झालं असेल, झालं असेल की नाही पिल्लू, काय झालं असेल माहिती नाही, तिला बिचारीला किती त्रास होत असेल, असा विचार करत होतो आम्ही. म्हणजे आम्ही ज्या पूर्ण दिवस तिची वाट बघितली ना, तर ती त्या पूर्ण दिवस आली नाही. म्हणजे सकाळी येते ना, ती नाही आली, ती रात्री आली अकरा साडे अकरा वाजता, आणि तेव्हा तिच्या पोटात पिल्लं नव्हती. तर मी म्हटलं अरे बापरे, म्हटलं पिल्लं, म्हटलं बाळा तुझी पिल्लं कुठे आहेत? तर तिला बघा आपली भाषा किती कळते, इतकी म्हणजे तिला ना सगळं कळतं, आपण जे बोलतो ना ते सगळं कळतं. तर ती पूर्वाला घेऊन गेली जिथे तिने पिल्लं दिलेत ना तिकडे. तर आमच्या घराजवळच मठ आहे, त्या मठामध्ये तिने पिल्लं दिलेले आहे. आता ते गेट लावलेलं असतं, त्याच्या आतमध्ये तर पूर्वा नाही जाऊ शकत, तर तिने आतमध्ये जाऊन पिल्लं घेऊन आली आणि ती आज घरी पिल्लं घेऊन आली. मग यांनी बॉक्स आणलं आणि बॉक्स उघड ते ओपन केले, बॉक्स चिटकवले आणि त्याच्यामध्ये तिला ठेवलं आणि आता राहते ती त्याच्यामध्ये. आता ही सगळी पुल पिल्लं आहेत ना, ती बुक झालेत, ते सगळे घेऊन जाणार आहेत. पण आता ती पिल्लं गेल्यानंतर आम्हाला करमेल की नाही माहिती नाही. बुक झाले म्हणजे आम्ही ते विकलेले नाही आहेत, ज्याला ज्याला हवेत ना त्यांनी ते मागितलेत. प्रथमेश पूर्वा कॉलेजवरून येऊ देत, कुठूनही येऊ देत, पण आले की आधी ते पिल्लांकडे जातात, बघतात ती पिल्लं काय करतात ते. आणि बघा किती गोड बघतायत.
हे बघ भांडतायत. हे भाई.
एकाच ठिकाणी बसलेत तिघ जण. अरे बापरे, अरे बापरे, दाखव दाखव जरा वरती कर ना, हात वर कर ना, दाखव. बाबा किती ओरडतायत, दाखव दाखव तोंड तरी दाखव त्यांचं. ते एकाचे डोळे दिसत दुस अरे बापरे, एवढं का ओरडतोय? कुठं गेली ग यांची मम्मी, कुठं गेली?
गाडी आहे का?